शिवसेना पक्षाच्या वतीनं पेठ 848 महामार्ग जुने आरटीओ शेजारी अवैध जागेवर मशिदीचं निर्माण करणाऱ्या बांधकामाबाबत तीव्र विरोध. पेठजवळील 1 किलोमीटर अंतरावर अवैध मशिदीचं बांधकाम चालू असल्यानं शिवसेना शिंदे गट पेठ पक्षाच्या वतीनं शिवसेना पक्षप्रमुख श्री पद्माकर कांबडी, शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट दिली असता त्यांचं हे काम अनधिकृत असल्याचं निदर्शनास दिसून आलं. सदर मशीद निर्माण करणारा इसम संतोष गायकवाड याची चौकशी केल्यानं धोंडमाळ ग्रामपंचायतीचे ठराव किंवा तहसील कार्यालय पेठ, पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम, पेठ पोलीस ठाणे अशा ठिकाणी कुठेही लेखी पुरावा सादर न करता सदर अवैध रीतीनं बांधकाम करून एक धर्मप्रचार कार्य म्हणून नाशिक पेठ गुजरात 848 महामार्ग रस्त्याच्या किनारी 10 फूट अंतरावर या अवैध मशिदीचं निर्माण खुलेआम धर्मांतराचा प्रचार हेतू हे काम चालू होतं. संबंधित इसम संतोष गायकवाड यांची कसून चौकशी केली असता निफाड तालुक्यातील रहिवासी असून पेठ तालुक्यातील सुरगाणे सातपाडा येथील आदिवासी मुलीसोबत लग्न केल्याचं निदर्शनास आलं. यापूर्वी दुसऱ्या मुलीसोबत लग्न करून फरार संतोष गायकवाड हा निफाड तालुक्यातील रहिवासी असून सुरगाणे सादडपाडा येथील पहिली पत्नी आहे. तिच्या आधार कार्डाची चौकशी केली असता अल्पवयीन असतानाच या मुलीशी लग्न कायदेशीर गुन्हा आहे. संतोष गायकवाड याची विचारपूस केली असता पहिली पत्नी मराठा, दुसरी पत्नी आदिवासी समाजाची. संतोष गायकवाड हे अतिशय चाणक्य नीती उपयोग करून दोन मुलींसोबत लग्न करून धर्मप्रचार धर्मांतर करणे हेतू पेठ हा अतिदुर्गम आदिवासी बहुल भाग असून पेठ तालुक्यात व्यवसायाच्या नावाखाली राहतोय. संतोष गायकवाड यांनी संबंधित जमीन मालकाशी 11 वर्षाचा करार जाणून बुजून केलाय. 11 वर्षानंतर इथं भव्य मशिदीचं निर्माण करण्याच्या हेतूनं हे त्यांचं षडयंत्र उघडकीस आल्यानं शिवसेना शिंदे गट पेठ शिवसेना पक्षप्रमुख श्री पद्माकर कांबडी साहेब यांनी सदर पेठ पोलीस ठाणे PI Gondke तसेच गुप्तचर विभाग यंत्रणाचे पवार पोलीस डिपार्टमेंट या सर्वांच्या उपस्थितीत संतोष गायकवाड विरोधात तक्रार करण्यात आली. पेठ तालुका शिवसेना शिंदे गट यांच्या मागणीवरून अवैध मशिदीचं बांधकाम त्वरित पाडण्यात यावं, अन्यथा आम्ही स्वतःच्या आमच्या स्टाईलनं पुढील कारवाई करण्यात येईल अशी ताकीद गायकवाड यांना देण्यात आली. यावेळी उपस्थितीत श्री पद्माकर कांबडी शिवसेना प्रमुख, धर्मराज गंगाराम चौधरी शिवसेना उपजिल्हा प्रमुख, त्र्यंबक कांबडी शहर प्रमुख, अनिल पवार युवासेना पेठ शहर प्रमुख, हनुमंत भुसारे युवासेना उपतालुका प्रमुख, हिरामन मवळे करंजाळी गणप्रमुख, अशोक गवळी युवासेना तालुका प्रमुख, कैलास गालट सामाजिक कार्यकर्ते, राष्ट्रीय विश्वगामी माहिती अधिकार संघाचे अध्यक्ष तसेच सामाजिक कार्यकर्ते सोपान पवार इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्या गोष्टी आम्ही जाती धर्माला मानणारे लोक आहोत. आम्ही काही दावला मालिक बाबाच्या याला हे नाही, परंतु असं सार्वजनिक ठिकाणी चालणार नाही. आज आम्ही तुला समजून सांगायला आलोय आणि पोलीस स्टेशनला चल.
करायला कागदपत्र कुठे? चला.
नाही.
आले होते सकाळी दादा.
नाही, ते बाकीचे नाही चालणार. जागा मला मालक असेल तरी गुन्हा दाखल करू. मग आम्ही गुन्हा दाखल करायचा.
त्याच्यावर गुन्हा दाखल होईल.
नाही दादा, ते आले होते.
तुला पूजा पाठाला आमचा विरोध नाही, पण कुठं?
घरात.
घरात. घरात.
तुझ्या घरात कर मग.
हे कसं होतं, लोकांचे निदर्शनात येऊन जातो ना.
फोटो बिटो लावून घरात कर मग.
देवाची आस्था मनामध्ये पाहिजे आणि घरचा धर्म आपला मना याच्यात
नाही.
घरात.
उंबरठ्याच्या आत. आम्ही काय बा मुस्लिम समाजाच्या विरोधात काय बा दावला मालिक बाबाच्या याच्यात नाही, आम्हाला त्याचा आशीर्वाद आहे, परंतु हे सार्वजनिक ठिकाणी चालणार नाही.
हा.
नाही, हा प्लॅनिंग असू शकतो, ते शिवाय असं होणार नाही.
नाही नाही, हे असं म्हणजे मला कोणी दिलं बा, काही खर्च केला काय असं काही नाही,
तुला पुढाकार.
नाही रे दादा, एवढं
मी स्वतः केलेलं आहे सर.
हा बघा,
ऐकून घे, एवढं उभं करायचं म्हणल्यावर काहीतरी सपोर्ट असणारच ना.
एवढं बांधकाम केलं म्हणजे काहीतरी असेलच ना. तुम्ही पूर्ण
नाही नाही, असं
आता तू पोलिसांना काय सांगितलं?
याला केलं ना,
मी पूजा अर्चा करून आणि काढून घेतो असं बोलला ना तो?
हा बोललो मी, असं काही बोललो हां.
का तुझ्यावर गुन्हा दाखल करू?
नाही, असं ते त्यांना बोललो नाही.
गुन्हा दाखल नाही करायचा ना? मग आता तू त्याची रीतिरिवाजानुसार, आमचं पण म्हणणं आहे रीतिरिवाजानुसार त्या भगवंताची पूजा अर्चा करून घे, तू त्याला हात जोडून घे आणि तू तुझ्या घरामध्ये कर.
हो हो हो
आम्ही तुला पूजेला विरोध नाही, परंतु इथं सार्वजनिक ठिकाणी अशी दर्गा मस्जिद हे भविष्यात पुढं इथं स्ट्रक्चर उभं होईल, नाही चालणार.
हो बरोबर. ते पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा होऊन जातो ना.
आम्ही पण मस्जिदमध्ये जातो ना, आम्हाला नाही धारणा.
त्यांनी बांधून ठेवले तर मग तिथं जाण्याला काहीच अडचण नाही ना.
काय आहे भाऊ, ऐकलं का?
आपण देवापाशी जाणं चांगलं आहे, देव आपल्यापाशी येणं नाही.
आज हे सगळं प्रेमाने सांगू राहिले तुला, तर त्याचा ते प्रेमाने करून घे त्या सगळ्या गोष्टी, नाही का?
अरे आम्ही पण जातो ना याला, बकरीद असली का आम्ही गुलाबाचं फुल घेऊन जाऊ, आमचे मित्र आहेत ना, आम्ही बसतो उठतो खातो पितो, असं नाही.
हा, नाही नाही, खूप मित्र आहेत आमचे, म्हणजे आमचा विरोध त्याला नाही, परंतु हे तुझे सार्वजनिक ठिकाणी आणतो ना, हे चुकीचं आहे, म्हणून हे
हे सार्वजनिक ठिकाणी नाही चालणार.
तू निघून जाशील याचा परिणाम
सर्वजण प्रेमाने सांगायला आलेत.
तुला वाटेल जागा
वेगळा होईल.
हा
मालक सपोर्ट करेल, त्याला सुद्धा मध्ये ठेवून देऊ, कोणी असो तो.
नाही, त्यांचं नाही काही, त्यांनी पण नाही मला काही मदत केलेली, मी स्वतः बनवले.
नाही नाही, मालकाचं नाव लिहून ठेव ना, कशाला असं नाही.
हा.
त्याच्यात कोण
याला घ्या पोलीस स्टेशनला गाडीत घ्या,
पोलीस स्टेशन चला,
नाही, तो प्रेमाने काढत आहे.
प्रेमाने
मी
प्रेमाने काढत असेल
काढत असेल तर अडचण
सकाळी दादांना बोललो, संध्याकाळपर्यंत काढतो म्हणून.
नाही बरोबर, काय अडचण नाही.
किती वेळात काढाल ते विचारून घ्या.
तू किती किती वेळा तू काढशील?
मी संध्याकाळपर्यंत दादांना बोलले, संध्याकाळ.
बर, मग अडचण नाही.
आणि अशा गोष्टी करायच्या पहिले जरा
कर तू
परवानगी घ्यायची, दोन माणसाला बसायचं
स्थानिकांची परवानगी घ्यायची.
पूजा अर्चा कर, तुला आमचा विरोध नाही.
हॅलो.
हां,
दोन माणसं रोगी येत असेल त्यांना तू
हा.
नाही मी ते ते तर करत नाही, येते माझ्याकडे तर मी करत नाही असं करतो.
उपचार कर, पण तू तुझ्या घरामध्ये मा, बरं का बाबा, तू तुझ्या घरामध्ये मांड, त्याला तुझा
हां
घरामध्ये कर ना, इथं काय
विरोध नाही. आणि बाबाचा फोटो जरी असला ना तरी काफी आहे, हे मला माहित आहे.
हो, ते तर आहे, बरोबर बरोबर बरोबर.
घरात.
श्रद्धा पाहिजे सगळ्यात महत्त्वाचे.
बरोबर.
माणसाची श्रद्धा असली पाहिजे.
फोटो जरी असेल तरी ते बरोबर आहे.
हा, बाहेर दाखावा दाखवण्यात मजा नाही. आणि इथं आमचा समाज आहे, लवकरात लवकर एखाद्या गोष्टीकडं कन्वर्ट होऊन जातो.
आमचे मित्र आहेत बरं का, ऐकलं का भाऊ? ए भाऊ, दर्गा चालवणारे मित्र आहेत आमचे.
हो बरोबर
आम्ही विरोध बिलकुल नाही, आम्ही कुठल्याही देवाला विरोध करणारे माणसं नाही.
मी स्वतः चादर चढवणारा माणूस आहे, बलसाडला मी जातोय.
हा, बिलकुल नाही.
माझा रमेशभाई भोये कोकणा समाजाचा माणूस आहे, घरामध्ये पण आहे, त्याच्या
हां,
हा आहे.
घरामध्ये आहे.
आता मी पण घरात बनवलेली आहे, पण ते आम्ही जे
तिथं कर, तुला आमचा विरोध नाही तिथं,
तिथं काय विरोध
मशीन जे बनवतो ना त्याच्यामुळे आम्ही ती बाहेर घेतली.
तिथं कर ना, नाही तिथं कर, इथं नको.
तिथं तिथं नको,
हे
तुझ्या व्यवसायाला पण आमची अडचण नाही, तू
सार्वजनिक ठिकाण नको.
हो.
कर.
पण हे उद्या काय करत बसायचं असं?
मला असं समजलं इथं कोणीतरी आदिवासी समाजाची मुलगी आहे, बाहेरचा भैया एखादा मुस्लिम समाजाचा आहे आणि इथं दर्गा बांधलेली आहे, असं चालणार नाही.
हा. नाही नाही नाही, हां नाही, ठीक आहे,
प्रेमाने सांगतो ना, तर आम्हाला सगळ्या गोष्टी करता येतात. या भगवंताला आम्ही पण मानतोय.
हो
तू इथं व्यवसाय चालू केला, ज्याची जमीन आहे त्या व्यक्तीला तू सांगितले का हे मी मस्जिदचं स्वरूप जे थडगं बांधलेलं आहे याच्यासाठी त्यांनी परमिशन दिली?
हो हो, ते बोलले का तुला ज्या टायमाला जायचं त्या टायमाला तू घेऊन जा, काढायला लागेल बा तुला. तर मी म्हणलं माझं साधारण देवार आहे, फक्त आतमध्ये पूजा करायचं, मला पत्रा माजून बाजूला पूजा करणार बा असं.
आता हे
नाही नाही चालणार.
ते हे जे हे तुला काय वाटतं, हे योग्य आहे का चुकीचं आहे?
हे साधी गोष्ट नाही.
नाही, आता एवढी नाही त्याच्यात आडी आपल्याला काही.
बघ, आता हे जो तू बांधलं आज एक मिनटं, आज तू हे थडगं किंवा मस्जिद जे आहे ते बांधलं, इथं रस्त्यावर असल्यामुळं उद्या दोन लोक बघणार, 2चे 4 होणार, 4चे 50 होणार, 1000 होणार, हळूहळू त्याला मंदिराचं मस्जिदचं स्वरूप येणार.
आता मी माझ्या म्हणण्यात उद्देश काय करायचं? हो हो, बरोबर बरोबर, हां, बरोबर.
होईल का नाही भविष्यात? भविष्यात होईल का नाही?
एवढी नाही आयडिया, एवढी नाही आयडिया.
त्या दृष्टिकोनानेच बांधलं ना.
देव मूर्ती कोणती पण एक सुरुवातीला कोणीतरी ठेवतो, त्याच्यानंतर वेगळ्या स्वरूपाने त्याचं परिवर्तन होतं.
हो, हा, ते बरोबर आहे. ते नंतर मग हळूहळू.
मग हा तालुका आदिवासींचा आहे, इथं आदिवासींच्याच परंपरा चालतात आणि हे सर्व बाकीचं चालणार नाही.
हो
तर हे जे सांगितल्याप्रमाणे जे काही कार्यकर्त्यांनी तुला एक गोडीने प्रेमाने जे समजून सांगितलं आहे त्याचे नियम पाळावे अशी अपेक्षा आहे.
हो, मला समजलं सगळं त्यांचं. हो हो.
किती वाजेपर्यंत काढणार आहे?
तू पोलीस
संध्याकाळी 6 वाजेपर्यंत समजा.
नाही, घ्या रेकॉर्डिंग. नाही नाही, 4 वाजेपर्यंत काढ.
जमीन मालकाचं नाव सांग.
म्हणजे ते जे दादा पूजा वगैरे करायला लागेल ना,
हा हा, ते काय.
चार.
पूजा
मी बाई सांगते का, शांती शांती केल्याशिवाय तो देव मध्ये नेता येणार नाही.
5 वाजेपर्यंत.
मध्ये एवढा एवढा देव केलाय ना, ती असाच केला.
म्हणजे
हा, तिथेच ठेवा.
हां, म्हणजे ती पहिले ती केलेली ना, तर एक वर्ष
मग मधी होता तर बाहेर उद्योग करायचे नाही होते.
हे उद्योग मध्ये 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 तर आहे ना, मग
नाही करायचं.
मध्ये होती, पण ती का केली बाहेर माहिती का?
बाहेर काय, बाहेर बाहेर काय करायचं?
आतमध्ये आपण गोष्टी बनवतो ना, तर मग तो त्रास व्हायचा मला. तर मग मी म्हणलं देवाला, मग ते देवाला इकडे सांगितलं बाहेर घ्यायला.
त्या पोरींचे आधार कार्ड मागव.
छाया, गाव कोणतं?
दाभाडीचा सातारपाडा.
दाभाडी सादरपाडा.
वय विचारा तिला वय.
वय किती आहे तुझं?
25.
25. लग्न कोणत्या वर्षी झालं?
एवढं नाही सांगता येणार.
किती वर्षे झाले लग्न होऊन?
झाले ते आता किती एवढं नाही सांगता येणार.
मुलगा किती वर्षाचा आहे?
ते आता वर्षाचं झालं.
1 वर्षाचा. लग्न होऊन किती वर्षे झाले ते?
लग्न होऊन झाले असेल आता 10 एक वर्ष झाले असेल.
10 वर्षे झाले हिच्यासोबत लग्न करून.
हां हां.
बरं, ठीक आहे. दुसरी घरवाली
तिथं.
ते आई बाबांनी लग्न लावून दिलेलं आहे का?
बोलवा ना, 2 मिनटं त्यांना बोलवा ना.
कसं काय विकलंय तुला?
तिचे
बोल तर नीट जरा.
नाही, लग्न लावून दिले ना, पत्रिका नाही, लग्न पत्रिका
लग्नपत्रिका दाखव.
तुम्ही कोणत्या गावच्या?
दाखव का?
मी निफाडची.
निफाडचे आहे. लग्न तुझं नंतर झालं, बरोबर? लग्न झालं घरच्या मर्जीने झालं की कसं झालं?
घरच्याच्या मर्जीनं होईल.
घरच्या मर्जीने झाले. पण याचं दुसरं लग्न पहिलंच झालेलं होतं हे तुला माहीत होतं?
तू काय व्हिडिओ काढून राहिले काय?
नाही.
तुझं नाव सांग पूर्ण.
हां. नाही नाही, हा तेच.
माझे नाव
तुझं पूर्ण नाव सांग.
सुवर्ण संतोष गायकवाड.
बरं, दुसरं त्याचं जे पहिलं लग्न झालेलं आहे आणि तू दुसरं लग्न केलं, तर पहिलं लग्न जे झालेलं होतं ते तुला माहिती होतं?
नाही.
तुला माहीत नव्हतं? आणि तो सांगतो त्या. नमस्कार, मी सोपान पवार, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ
हजार बाजूला बसलं तरी आम्हाला काही फरक पडत नाही.
चालून घे.
माहिती अधिकार अध्यक्ष, पेठ तालुका.
6 एक वाजेपर्यंत त्याची पूजा आरती करून घेणार.
स्थानिक पेठ तालुका जो आहे, या पेठ तालुक्यामध्ये अवैध एक मस्जिद स्वरूपात एक थडगं बांधण्यात आलेलं आहे आणि स्थानिक लेवलचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर घटनास्थळी भेट दिलेली आहे.
तिच्या बापाचा पत्ताही घ्या, त्याला फोन लावू आपण. मुलं गेल्यात का?
घटनास्थळी जेव्हा भेट दिली तेव्हा स्थानिक इसम, त्यांचं काय नाव, काय नाव तुमचं?
संतोष भाऊ यांना जे काही विचारण्यात आलं का या मस्जिद जे बांधलेलं आहे, थडकं जे बांधलेलं आहे, त्याला परमिशन कोणी दिले किंवा कोणाच्या सल्ल्याने किंवा कोणाच्या मार्गदर्शनाने हे बांधले गेलं, तर त्याने स्वतःच्याच याच्याने तो बांधलेला आहे, कोणी कोणाचंही परमिशन घेतलेलं नाही. आणि हे जे अवैध आहे किंवा याच्यानी हा महामार्ग गेलेला आहे, सदर 500 फूट अंतर आहे किंवा त्याच्यापेक्षा कमी आहे. या अंतरावर जे हे बांधकाम झालं आहे, भविष्यात येणारे जाणारे जे लोक आहेत ते बघणार आणि हळूहळू ह्याच मस्जिदीला एक मोठं स्वरूप भेटेल. कारण हा तालुकाच आदिवासी आहे, आदिवासीच्या रूढी परंपरा इथं चालतात आणि जर समजा ह्या गोष्टीचा हळूहळू वाढवा झाला तर भविष्यात जो आदिवासी आहे तो आदिवासी राहणार नाही, कन्वर्ट होण्याची सुद्धा शक्यता आहे. म्हणून स्थानिक लेवलचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी ह्या गोष्टीला सदर विरोध केला. देवपूजा करण्यासाठी कोणतीही मनाई नाही, पण बाहेर समाज परिवर्तन होईल, समाजावर त्याचा इफेक्ट होईल असं काही झालं नाही पाहिजे म्हणून या व्यक्तीला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. साहेब, जे काही ही घटना जी आता तुम्ही प्रत्यक्ष बघितले तर ही तुमच्या कानावर किंवा तुमच्या माहितीनुसार कशी काय आली?
काल संध्याकाळी 5 वाजता आम्ही पेठ शहरामध्ये पक्षाचं कामकाज करत असताना आमच्या कानावर काही पदाधिकाऱ्यांनी सूचना मांडली की तुम्ही रोज नाशिक पेठ किंवा करंजाळ पेठ येत असताना तुम्हाला काही कोटंबी ते पेठ शहरापर्यंत काही दोन्ही बाजूच्या रस्त्याला काही आढळतं का? तर म्हटलं काही नाही, 2 नंबरचा धंदा वगैरे किंवा काही हॉटेल्स असं काहीही नाही. परंतु त्यांनी जेव्हा सांगितलं की शेजारी जे हॉटेल आहे दोनमाळ ग्रामपंचायतच्या अंतर्गत आणि रितम हॉटेलच्या समोर तिथं बाहेर दर्गा बांधलेली आहे आणि मस्जिदचा प्लॅन चालू आहे. त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी घरी जात असताना आम्ही इथं फेरफटका मारला असता आमच्या निदर्शनास आलं ते, आणि मग आम्ही गुप्तचर यंत्रणा, पोलीस व IB यांना SP साहेबांनी स्थानिक पोलीस स्टेशनला कळवलं की सदरची परिस्थिती ही अशी अशी आहे की आपण हे आपल्या आधिपत्याखाली येताना आपण याच्यामध्ये जातीने लक्ष घातलं पाहिजे, अन्यथा एखादा तुमच्याकडनं जर नाही झालं तर शेवटी आम्हाला पक्षाला जर समजा आम्ही याच्यामध्ये जर उतरलो तर वेगळे एक वळ लागण्याची शक्यता आहे. त्यासाठी संबंधित जो काही शेतकरी असेल किंवा संबंधित जो कोणी हॉटेल मालक असेल त्याला सूचना देऊन आणि ते ताबडतोब त्याची पूजा अर्चा करून काढण्यात यावं. आणि आमची पूजा अर्चा करण्याला विरोध नाही, परंतु त्यांनी त्याच्या घरामध्ये ते देवस्थान करावं, सार्वजनिक ठिकाणी नाही. कारण नॅशनल हायवे हा काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत जाणारा हा नॅशनल हायवे आहे आणि इथं नेहमीच भक्तांची धार्मिक वर्दळ असते, त्याच्यामुळे हे ताबडतोब काढण्यात यावं. अन्यथा संध्याकाळी त्यांनी 6 वाजेपर्यंत जर नाही काढलं तर आम्ही आमच्या पद्धतीने ते JCB वगैरे आणून आम्ही स्वतः काढू. त्याच्यानंतर जर काही प्रश्न उद्भवला तर आम्ही याला जबाबदार प्रशासनाला धरू, संबंधित हॉटेल मालक आणि संबंधित जो काही शेतकरी असेल ज्याच्या गटामध्ये हे बांधलेलं आहे, कारण हे भविष्यातलं असं आहे, भविष्यात इथं मोठी मशीद उभी होण्याची शक्यता दाट आहे. या हिशोबाने हे प्लॅनिंग चालू आहे, त्याच्यासाठी त्यांनी ताबडतोब काढावं अशी त्याला एकदा विनंती केली आणि सूचना केलेली आहे. अन्यथा आम्हाला सदा आमच्या शिवसेना पद्धतीने ते आम्हाला सगळ्या गोष्टी करता येतात, म्हणून त्यांनी ह्या आमच्या सांगण्याचा उद्देश समजून आणि ते ताबडतोब काढावं एवढंच.
बरं, त्यांनी जे हे परमिशन किंवा करार केला याबद्दल तुम्हाला काही थोडक्यात माहिती?
ज्यावेळी आम्ही या ठिकाणी जे हॉटेल मालक आहेत, त्यांचं नाव आहे संतोष ज्ञानदेव गायकवाड, त्यांनी असं सांगितलं की मी या ठिकाणी हे 8 महिन्यापासून बांधकाम केलेलं आहे, परंतु तो जो शेतकरी आहे इथला, त्या जागा मालक जो आहे त्या जागा मालकाला कुठल्याही पद्धतीने विश्वासात न घेता त्यांनी या ठिकाणी ते दर्गा बांधकाम केलेलं आहे.
बरोबर.
आणि ते ज्यावेळी आमच्या पदाधिकाऱ्यांना कळलं, आमचे तालुका अध्यक्ष आहेत त्यांना कळल्यानंतर आम्हाला त्यांनी सर्वांना सांगितलं की असं असं या ठिकाणी एक गोष्ट चालू आहे.
बाबा कुठले गाव कुठलं?
तर त्या ठिकाणी आम्ही आल्यानंतर त्यांना विचारणा केली.
ओळखत का तुला मी?
विचारणा केल्यानंतर त्यांनी आम्हाला एकच सांगितलं की मी या ठिकाणी एक माझी देवपूजा म्हणून मी या ठिकाणी करतो, परंतु त्यांनी असंही मान्य केलं की तुमच्या सांगण्यानुसार जसं प्रशासनाला आमच्या कांबळे साहेबांनी कळवलेलं आहे आणि प्रशासनाने सांगितलं की ते जे बांधकाम केलेलं आहे ते तुम्ही त्याची काही पूजा करून ते त्या ठिकाणून काढून घेण्यात यावं.
ओळखत ना, चुकीचं आहे ना? घरात विचारतो, घरात.
तर त्या जो हा हॉटेल मालक आहे संतोष गायकवाड यांनी सांगितलं की मी ते 6 वाजेपर्यंत मी काढून घेणार आहे. जर 6 वाजेपर्यंत काढलं नाही तर आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं, आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आणि आमच्या आदिवासी समाजाच्या वतीनं आमच्या स्टाईलने ते काढण्यात येईल, एवढंच मी या ठिकाणी म्हणतो आणि थांबतो.
या दोन शब्द बोला.
आणि सध्या
या वेळ देऊ नका. बरं, ही जी सर्व घटना परिस्थिती बघून तुम्हाला काय वाटतं की जो कोणी हा इसम आहे याच्यावर याचा परिणाम घडेल का, तो काढेलच का?
त्याचा मोबाईल नंबर घेतला.
निश्चित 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 याचा परिणाम आम्हाला डोळ्याला दिसतोच. त्याचा मोठा परिणाम याचा 11 वर्षाचा काही संतोष गायकवाडनी सांगितलं हॉटेल मालकाने का 11 वर्षाचा करार झालेला आहे. 11 वर्षानंतर तो राहतो का नाही राहतो, 11 वर्षाचा करार संपल्यानंतर तो निघून जातो. पण ही जी दर्गा आहे इथं मधीचं जर स्वरूप येणार, इथं लोक वाढणार, हा निघून जाणार, याचे परिणाम जागेवाल्याला पण होणार, इथल्या लोकांना पण होणार.
बरोबर.
त्याच्यामुळे त्याला संतोष गायकवाडला सांगितलेले प्रेमाने का 6 वाजेपर्यंत त्यांनी आश्वासन दिलेलं काढून देतो. आमचं हेच म्हणणं त्यांनी काढून घ्यावा, न तर आमच्या पद्धतीने आमच्या स्टाईलमध्ये काढण्यात येईल.
कारण ही जी व्यक्ती आहे, नाव काय बोलले तुम्ही?
संतोष गायकवाड.
संतोष भाऊ. जर समजा भविष्यात तो इथे धंदा करणार, 10-11 वर्षांनी निघून जाणार, पण जर ही मशीद जी आहे त्याच पद्धतीने राहिली, भविष्यात वक्फ बोर्ड आपण म्हणतो असा काही कब्जा जर झाला याच्यावरती, तर स्थानिक लेवलचे जे काही त्या समाजाला मानणारे आहेत काही, तर ह्या लोकांनी ह्या गोष्टीवर का वर्चस्व करू नये? ते सांगतीलच उद्याला का ही जागा आमची आहे, इथं आमची दर्गा आहे. म्हणजे करणार धंदा तुम्ही थोडे दिवस करणार, निघून जाणार. जी मस्जिद बांधणार तुम्ही, हळूहळू याला परिवर्तन शेड वगैरे येणार, तुम्ही धंदा करून निघून जाणार. काही वर्षांनी जो जमीन मालक आहे त्या जमीन मालकावर स्थानिक लेवलचे किंवा बाहेरहून कोणी येऊन दावा ठोकला का ही जमीन आमची आहे, वक्फ बोर्डाची आहे, आमची इथं मस्जिद आहे, तेव्हा तुमची भूमिका काय असणार? तुम्ही तर निघून जाणार. म्हणून जे काही आता हे कृत्य घडलेलं आहे, उद्या हा परिणाम घडू नये म्हणून तुम्ही ह्या गोष्टीकडे गंभीरपणे लक्ष देऊन बाकीचं
माफी मागून घे.
6 वाजेपर्यंत.
माफी मागून घे का मी.
झालेली चुका मी माफ करा मला.
हा.
मी सध्या.
24 महाराष्ट्र न्यूज लाईव्ह प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.